Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांनो, रस्त्यावर कचरा करू नका, अन्यथा दंड भरावा लागणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या वतीने Solapur शहरात स्वच्छता मोहीम 2.0 यशस्वीपणे राबवली जात आहे. ही मोहीम 10 ते 22 फेब्रुवारी दरम्यान राबवली जाणार आहे. यासोबतच घंटागाडीचे नियोजन सुद्धा केले जात आहे. ज्या ठिकाणी घंटागाडी दररोज येऊन सुद्धा उघड्यावर कचरा टाकला जातो त्या ठिकाणी जर कचरा टाकला जात असेल तर संबंधित नागरिकांवर आणि त्या परिसरातील आरोग्य निरीक्षकावर आता दंडाची कारवाई केली जाणार असल्याची माहिती मनपा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली आहे. डिसेंबर आणि जानेवारीमध्ये पहिली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आता दुसरी मोहीम 10 फेब्रुवारीपासून सुरू झाली असून या मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी शहरात विविध ठिकाणी 8 झोनच्या माध्यमातून स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत डिवायडर, रस्त्याच्या कडेचे सर्व अनावश्यक साहित्य, कचरा, प्लास्टिक उचलण्यात आले असून या मोहिमेत 49 आरोग्य निरीक्षक व सुमारे 300 कर्मचारी कार्यरत आहेत. Solapur टेक्स्टाईल पार्कसाठी प्रस्ताव पाठवा, पालक सचिव संजय सेठींची जिल्हा प्रशासनाला सूचना. उन्हाळ्यात पाणी पुरवठा नीट करा, आमदार विजयकुमार देशमुख यांची महापालिका प्रशासनाला सूचना. सोलापुरातील होम मैदानावर इलेक्ट्रो 2025 चे थाटात उद्घाटन, 260 पेक्षा अधिक स्टॉल्सचा आहे सहभाग. ठाकरे गटाचे उपनेते राजन साळवींचा आज शिंदे गटात प्रवेश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर पोहोचले. इंटेलिजन्स डायरेक्टर तुलसी गॅबार्ड यांची घेतली भेट, तर आज रात्री ट्रम्प यांच्याशी चर्चा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
वक्रतुंड महाकाय, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल ही भक्तिगीते गायलेले प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचे निधन. मुंबईत घेतला अखेरचा श्वास. गडचिरोलीत नक्षलवाद्यांच्या चकमकीत जवान महेश नागुलवार शहीद. मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. कुटुंबाला 2 कोटींचे अर्थसहाय्य मंजूर. आमच्यात जी चर्चा झाली ती आम्ही एकनाथ शिंदेंना सांगू. नक्कीच ही सदिच्छा भेट होती. शरद पवारांच्या भेटीनंतर उदय सामंतांचे विधान. दिल्लीतील केशवकुंजमध्ये आरएसएसच्या कार्यालयाची नवीन इमारत. 150 कोटी रुपये खर्च. 3.75 एकरमध्ये 12 मजल्यांवर 3 टॉवरमध्ये असणार 300 खोल्या. चित्रपट अभिनेता सुनील शेट्टी पोहोचला महाकुंभात. म्हणाला, गंगा नदीत डुबकी मारणे हा माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण. भारताने इंग्लंडचा 142 धावांनी केला पराभव. मालिका 3-0ने जिंकली. शुभमन गिलचे शतक. हर्षित आणि अर्शदीपला प्रत्येकी 2 विकेट्स. बंगळुरूमध्ये पार पडला एरो इंडिया 2025 शो. भारताच्या 4 विमानांचे प्रात्यक्षिक. लढाऊ विमाने 50,000 फूट उंचीवर उड्डाण करण्यास सक्षम. कोल्हापुरातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा प्रथम दीक्षांत समारंभास राज्यपाल CP Radhakrishnan यांची उपस्थिती. सर्वोत्कृष्ट गुण मिळवलेल्या 31 विद्यार्थ्यांना दिली पदवी. राज ठाकरे महायुतीसाठी स्पीड ब्रेकर बनत नाहीत. त्यांच्या सूचना रास्त असतील तर सरकारने मान्य कराव्यात. सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
राज्यभरात जलजीवन मिशन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी. पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचे प्रशासनाला निर्देश.
राज्यात जीबीएस आजाराचे थैमान सुरूच. पुण्यात आणखी एक बळी. राज्यातील रुग्णसंख्या 200च्या पार. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये शिखर धवनची एंट्री. आयसीसीची मोठी घोषणा. धवनची चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारताचा सदिच्छा दूत म्हणून करण्यात आली निवड. होळी व रमजान सणाच्या मुहूर्तावर बेदाणा खरेदीसाठी मार्केट यार्डात दाखल. चालू हंगामातील उच्चांकी म्हणजेच 371 रुपये प्रति किलोचा असणार भाव. आदित्य ठाकरेंचाही शरद पवार यांच्यावर निशाणा. म्हणाले, आम्ही Maharashtra लुटणाऱ्यांचे तसेच कुटुंब फोडणाऱ्यांचे कौतुक केले नाही.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हमध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
वडिलांनी मुलीच्या मित्रावर केले चाकूने वार. गुजरातच्या भावनगर येथील घटना. शेजारी बसवले आणि हल्ला केला. विद्यार्थी गंभीर जखमी. गणेश मूर्ती विसर्जनावर प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. म्हणाले, एका रस्त्यावर 10 गणपती दिसतायत. हा श्रद्धेचा नाही तर खेळाचा भाग झाला. दिल्लीचेही तख्त राखतो Maharashtra माझा, त्याचमुळे एकनाथ शिंदेंना पुरस्कार. सरहद संस्थेच्या प्रमुखांनी थेटच सांगितले सत्कारामागचे कारण. लाडक्या बहिणींचे पैसे कसे बंद करतात तेच पाहतो, जयंत पाटलांचा महायुती सरकारला इशारा. आतापर्यंत 5 लाख लाभार्थ्यांची नावे वगळली. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न 1.5 महिन्यात मार्गी लावणार, हिंगोलीच्या आंदोलक शेतकऱ्यांना मुख्यमंत्री कार्यालयाचे आश्वासन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.